भुसावळात भाऊंना गाडी तर वहिनींना भेट. चौधरी मोटर्सचा दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती डबल धमाका. फक्त 11,111 रुपये भरा आणि आजच हिरो HF deluxe घेऊन जा आपल्या घरी. यासोबतच चौधरी मोटर्स आणि श्रीराम फायनान्स तर्फे आकर्षक भेट वस्तू प्रत्येक श्रीराम फायनान्स ग्राहकासाठी. म्हणजे भाऊंना गाडी तर वहिनींना डबल भेट. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच चौधरी मोटर्सला द्या भेट. आमचा पत्ता आहे चौधरी मोटर्स, जळगाव रोड, भुसावळ. भुसावळ शहरातील दमदार माजी नगरसेवक, नगरपालिका भुसावळ, माननीय श्री रमाकांत उर्फ बापू महाजन व माजी नगरसेविका नगरपालिका भुसावळ सौ सोनल रमाकांत महाजन यांच्यातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पालनहारी, राम की निकली सवारी। शीश
भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री सारंगधर पाटील तसेच भाजपा युवा मोर्चा भुसावळचे खजिनदार माननीय श्री मनीष सारंगधर पाटील व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम की निकली सवारी।
मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी दिवाली।
भुसावळात बुलेट प्रेमींसाठी दिवाळीचा बंपर धमाका. फक्त 21,000 रुपये भरून आजच घेऊन जा बुलेट आपल्या घरी. GST कमी झाल्याने रॉयल एनफिल्डच्या बुलेट झाल्या स्वस्त. आता ग्राहकांना मिळणार तब्बल 18 ते 20 हजार रुपयांची बंपर सूट. बुलेट प्रेमींसाठी आहे ना ही खुशखबर? यासोबतच लोन सुविधा देखील होणार आहे उपलब्ध. चला तर मग, आजच रॉयल एनफिल्डच्या शोरूमला द्या भेट. आमचा पत्ता आहे रॉयल एनफिल्ड, अयोध्यानगर, भुसावळ.
राम होंडा शोरूमचा बंपर धमाका. झिरो डाऊन पेमेंटवर आजच होंडा शाईन 100 खरेदी करून करा आपले स्वप्न साकार. यासोबतच होंडा ऍक्टिवा खरेदीवरती मिळवा ॲक्सेसरीज फ्री. सण उत्सवाच्या मुहूर्तावरती राम होंडा घेऊन आले आहेत खास ऑफर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच राम होंडा शोरूमला द्या भेट. आमचा पत्ता आहे राम Honda showroom, Jalgaon road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.